प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील वातावरण तापलं आहे. आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्यासह स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आज त्यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या रायगड निवासस्थानी पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची महाविकास आघाडीबरोबर युती आहे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील आम्ही आदरणीय भास्करराव सर भगरे सर यांना आम्ही आज जाहीररित्या पाठिंबा देऊन त्यांच्या प्रचारात सहभागी होत आहोत. राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय माणिकभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आज जाहीररित्या आघाडी करून येणाऱ्या विधानसभेला, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये आमचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष राष्ट्रवादीबरोबर हा निवडणुकीत उतरेल. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हेच की ज्या भाजपच्या काळात जे दलितांवर अन्याय अत्याचार झाले, मणिपूरसारखं प्रकरण घडलं आणि दिवसा ढवळ्या जंतर मंतरवर भारतीय संविधानाला आग लावली गेली, त्यांचे वरिष्ठ मोठमोठे नेते म्हणतात की आम्ही भारतीय संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने देखील संकल्प केलेला आहे, येवल्याच्या ह्या मुक्तिभूमीतून भाजपला मुक्त केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा संकल्प आहे.